हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय उपवासाचा शाबू चिवडा. गॅसवर मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. छान गरम झालेलं आहे तेल. आता या तेलामध्ये आपल्याला नायलॉन शाबू तळून घ्यायचा आहे. तर या प्रकारे तुम्ही एखाद्या मोठ्या चाळणीमध्ये घालून हा शाबू तळून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट तेलामध्ये नायलॉन शाबू टाकला तरीही चालेल. कोणत्याही प्रकारे तुम्ही हा नायलॉन शाबू एकदम छान असा 4 पटीनं 5 पटीनं फुलला पाहिजे इतपत आपल्याला तळून घ्यायचा आहे, नाहीतर मग त्याच्यामध्ये कच्चेपणा राहतो आणि तो कठीण भाग दाताखाली येतो. तर इथं बघा, मी दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हा नायलॉन साबुदाणा तळून घेऊ शकता. तर आता हा छान असा फुललेला आहे, मी काढून घेते. हा तळून घेतलेला साबुदाणा सगळा एका पसरट भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर साधारण 1 वाटी शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. हे शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत छान असे मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खरपूस छान भाजले गेले शेंगदाणे तरच या चिवड्यामध्ये या शेंगदाण्याची चव मस्त अशी येणार आहे. तर या प्रकारे हे शेंगदाणे देखील मी मस्त असे भाजून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि आता हे तळलेले शेंगदाणे देखील या शाबूमध्ये घालायचे आहेत, या चिवड्यामध्ये घालायचे आहेत. त्या अगोदर याच्यावरती आपल्याला मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक करून घेतलेली साखर, मिरची पूड किंवा अन्य मसाले काही तुम्हाला घालायचे असतील तर याचवेळी यामध्ये मसाले घालायचे आणि ते एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि त्यानंतर आपण तळून घेतलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. तर मी इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या आणि त्या हिरव्या मिरच्या अगदी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या. जर हिरव्या मिरच्या तळून घेतेवेळी त्या जर सॉफ्ट राहिल्या तर मात्र आपला चिवडा हा त्या मिरच्यांच्या मॉइश्चरमुळं मऊ पडू शकतो. तर त्यासाठी अगदी कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या आणि मगच यामध्ये ॲड करायच्या. मार्केटला मिळतो तसा जर शाबू चिवडा तुम्हाला बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही बारीक केलेली साखर ॲड करा, म्हणजे अगदी मार्केटसारखा शाबू चिवडा तयार होईल. पण आम्हाला हा असाच शाबू चिवडा आवडतो, फक्त मीठ भुरभुरून घेतलेला, तर त्यासाठी मी असाच ठेवलेला आहे. एक वेळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडत असेल तर अन्य मसाले वापरू शकता. ट्राय करून बघा, त्यानंतर कमेंट करून सांगा. Thank you.